कल्याण शिळफाटा येथे मंदिरात गेलेल्या अक्षता म्हात्रे या विवाहितेवर पुजाऱ्यांनी शारीरिक अत्याचार करून निर्दयीपणे हत्या केली. अक्षता म्हात्रे हत्येचा खटला फास्ट ट्रॅकवर चालवा आणि आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांसह ग्रामस्थांनी रविवारी जन आक्रोश मोर्चा काढला. शहरातील कोपरखैरणे तीनटाकी ते वाशीतील छत्रपती शिवाजी महाराज चौक असा मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये तरुणांसह महिलांचा सहभाग अधिक होता. आरोपीला कठोर फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली. या मोर्चादरम्यान पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी जस्टिस फॉर अक्षताच्या घोषणा यावेळी करण्यात आल्या. काळ्या फिती लावून या घटनेचा निषेध करण्यात आला. सर्वपक्षीय नेत्यांनी, समाजातील प्रतिनिधींनी अक्षता म्हात्रे हिला श्रद्धांजली अर्पण केली. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेविरोधात प्रचंड आक्रोश, संताप आणि क्लेश यावेळी व्यक्त करण्यात आला. यावेळी नराधमांना फाशी झालीच पाहिजे अशी घोषणाबाजी करण्यात आली.
आज नवी मुंबईमध्ये आपण अक्षताताईसाठी जन आक्रोश आंदोलन बघितलं असेल, हजारोच्या संख्येने इथे नागरिक उपस्थित होते. नक्कीच आज नवी मुंबई शहरासारख्या शहरामध्ये आज आपल्या अक्षताताईसारखी किंवा आपल्या सगळ्याच मुली जर सेफ नाहीये तर नक्कीच दुर्दैवी गोष्ट आहे. आणि आज आपले सर्वच पक्षाचे नेते इथे उपस्थित होते आणि त्यांची मागणी देखील राहिली की अक्षताताईला लवकरात लवकर न्याय मिळेल आणि त्याचबरोबर फास्ट ट्रॅकवर ही प्रोसेस व्हायला पाहिजे. पण आज 20हून अधिक दिवस झालेले आहेत आणि आपण बघितलं की पोलीस यंत्रणा याच्यावरती नक्कीच काम करत आहेत, पण जो प्रोसेस फास्ट ट्रॅक साठी लागणार आहे तो अतिशय स्लो सुरू आहे. आणि माझी मागणी राहील आणि आजच मी सेंट्रल आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या होम मिनिस्ट्रीला देखील पत्र लिहिलेलं आहे की ही जी प्रोसेस आहे ही नक्कीच सीबीआयच्या हातामध्ये द्यायला पाहिजे, तरच अक्षताताईला लवकरात लवकर न्याय मिळेल अशी मागणी आमची नवी मुंबई महिला काँग्रेस त्याचबरोबर संपूर्ण नवी मुंबईच्या महिलांकडून ही मागणी राहील.
आजचा सगळ्यात मोठा हा काळाचा दिवस आहे. ही नवी मुंबईची घटना नसून पूर्ण भारतात ही घटना पसरलेली आहे. आज अक्षताला न्याय मिळण्यासाठी आज आम्ही एकत्रित आलेलो आहोत. त्यांच्या कुटुंबांना शोककुळा शांततेचं त्यांना त्यांची जेही इच्छा आहे ती लवकरात लवकर सरकारने मान्यता करावी आणि एकदम शांततेत आम्ही कोपरखैरणे सेक्टर 19 पासून वाशीपर्यंत आम्ही टोटली हा मोर्चा काढलेला आहे. शांततेचे मोर्चा काढलाय का? कारण की अक्षताताईला न्याय मिळावा म्हणून. कारण ही अक्षताताई हे एक महिला नसून प्रत्येकांची ही भगिनी आहे आणि भगिनींना आज प्रत्येक भगिनींना न्याय मिळालाच पाहिजे म्हणून आज आमच्या बरोबर काही महिला आहेत, काही ताई आहेत, त्यांची पण इच्छा अशी आहे की त्यांना त्या नराधमांना लवकरात लवकर फाशी मिळाली पाहिजे. आपण आता तुम्ही काय म्हणा इच्छिता?
या गोष्टीवर असा विषय आहे की अक्षताताई या ताईसोबत जे काही झालंय या सगळ्याच्या बाबतीत तिला न्याय मिळालाच पाहिजे. जर तिला न्याय मिळत नसेल तर त्या नराधमांना आमच्या हवाली करा, काही हरकत नाही आमची, त्यांना आम्ही शिक्षा देऊ. सरकारने पण याबद्दल काहीतरी ऍक्शन घेतलीच पाहिजे. आज अक्षताताई होती, आता काही 2 दिवसा अगोदर अजून एक घटना घडली बलात्काराची. हा बलात्कार थांबणार तर कधी थांबणार? आज जर या समाजात महिला सुरक्षित नसेल तर आमच्यासारख्या किन्नरांची सुरक्षता कोण पाळणार? आज प्रत्येक महिला ही सुरक्षित असली पाहिजे. आणि सर्वात प्रथम म्हणजे जे सासरचे लोक आहेत त्यासाठी ज्या मुली आपल्या हुंडाबळी होतात, ही हुंडाबळी सगळ्यात प्रथम थांबवा तुम्ही. जर कुठल्या मुलीला त्रास होतो तर त्यांच्या आई वडिलांनी तिच्याकडे लक्ष द्या की मुलीला त्रास का होतो. मुलीला सासरकडून जर टॉर्चर होत असेल तर तिकडे लक्ष घाला. पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही जाऊन ठाण्यात कंप्लेंट करा. पण अक्षताताईला न्याय आता मिळालाच पाहिजे. कारण विषय कसा आहे, अक्षताताईला जर तुम्ही न्याय मिळवून दिला, त्या नराधमांना जर तुम्ही फाशी दिली तर ह्यापुढे हे कृत्य कोणीच करणार नाही. हे कृत्य करताना प्रत्येक सासरचे लोक असू दे किंवा जे समाजातील नराधम असू दे, ते प्रत्येक व्यक्ती घाबरेल. त्यामुळे तुम्ही अक्षताताईला न्याय द्या. जर तुम्ही न्याय द्या इच्छुक नसेल तर तुम्ही एक काम करा, त्या जे नराधम आहेत त्यांना आमच्या हवाली करा. आम्ही त्यांना जी शिक्षा द्यायची ते देऊ.
आज आम्ही जो चौकात उभे आहोत, ज्या चौकामध्ये अक्षताला आम्ही न्याय देऊन मिळवण्यासाठी उभे आहोत, शिवाजी चौक, आज आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण येते, कारण की महाराजांच्या काळामध्ये या अशा जर घटना घडल्या असते तर महाराजांनी सरळ त्या नराधमांना फाशी न देता त्यांचे हात पाय, त्यांचे अवयव कापून त्यांना वेगळं केलं असतं. अशा प्रकाराचे आम्ही सरकारांना मान्यता करतो की त्यांना फाशी मिळाली पाहिजे.
Bureau report, Bharat news.